शेंडेवाडी विकास सोसायटी मर्यादित तामशिदवाडी फोंडशिरस सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सलग चौथ्या वर्षी ठरल्याप्रमाणे पंधरा टक्कांचं वाटप आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी माळशिरस तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार माननीय उत्तमराव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली व पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी संस्थेचे विद्यमान चेअरमन माननीय आनंदा वाघमोडे, व्हाईस चेअरमन शामराव अर्जुन वाघमोडे. यावेळी पांडुरंग तात्या वाघमोडे, सोमनाथ पिसे, शिवाजी भाऊ गोरे, हनुमंत पाटील, दादा मार्तंड पाटील, लक्ष्मण गोरे मोटे, डॉक्टर रामप्पा पाटील, रोहिदास रणदिवे, हनुमंत कुंभार, विलास आदरट, कांतीलाल देवकर, रामदास मोटे, अप्पा बंडगर, राहुल वाघमोडे, उत्तम पाटील, लक्ष्मण कोडलकर, मुक्ताजी बोराटे, नाना शेंडे, पोपट धायगुडे, राजेंद्र पाटील, प्रशांत शेंडे, बिनू पाटील, नागेश बोडरे, किसन मारकड, किसन ढोबळे, नितीन रणदिवे, जमीर मुलानी, किसन मारकड, राम धायगुडे, भालचंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, दत्तू गोविंद पाटील, लक्ष्मण धायगुडे, राहुल धायगुडे, दादा मोटे, नामदेव मारकड, बबन वाघमोडे, कका कदम, हनुमंत अप्पाजी वाघमोडे, तात्याबा वाघमोडे, वालपा पाटील, भानुदास मोटे, संभाजी गोरे, सचिन राऊत, बाबूराव वाघमारे, नितीन कदम, भाऊ मार्तंड वाघमोडे, दत्तू वाघमोडे, दादा पाटील, सलीमभाई मुलानी, भाऊ पाटील, प्रदीप गोरे, लक्ष्मण रणदिवे, संस्थेचे विद्यमान संचालक खंडू पांडुरंग वाघमोडे, आदेश सोपान वाघमोडे, उमाजी बोडरे, आनंदा तुकाराम मारकड, रामदास संभाजी वाघमोडे, दत्तात्रय भानुदास वाघमोडे, मल्हारी ढोबळे, किसा कैलास किसन गोरे, श्रीमती ताराबाई रामदास वाघमोडे, इंदुमती मारुती वाघमोडे, तसेच तज्ज्ञ संचालक सुनील भालचंद्र वाघमोडे, जालिंदर जगन्नाथ अनंता शेंडे, तसेच संस्थेचे सचिव जालिंदर साधू वाघमोडे व फोंडशिरस गावामधील सर्व प्रतिष्ठित नागरिक त सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी व ग्रामस्थ, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.